विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
राम कृष्ण हरी. जेथे पाये तेथे कांडिती भुस, चिपाडे चोखोनी पाहाती रस. श्री तुकोबाराय म्हणतात, वृत्ती भूमी राज्य द्रव्य उपार्जिती, जाणा त्या निश्चिती देव नाही. सज्जन हो, जिथे धर्मसत्ता आणि राजसत्ता यांची सरमिसळ होते तिथं परमार्थ संपतो हे कधी विसरू नका. वर्तमानात स्वतःला पारमार्थिक म्हणवणारे जेव्हा राजसत्तेपुढे लाचार होतात तेव्हा हे निश्चित जाणावं की आता त्यांच्या परमार्थामध्ये राम उरला नाही. काय सांगू देवा भुलले हे जीव, बहु यांची येतसे किव. अरे जी जमीन द्रव्य सत्ता प्रदान करिता आपण वैष्णव असतानाही लाचार झालोयत ना, ती खरंच मरणानंतरही आपल्या सोबत असणार आहे. म्हणून सज्जन हो, जागे व्हा. वर्तमानात ही शुद्ध बीजाचे वारकरी म्हणून आळंदीतील महावैष्णव मारुती बुवा कुरेकर होता येतं हे कधी विसरू नका. तुका म्हणे वैष्णव जन माझे गण समुदाय. जय शिवराय.